माणसाचं ह्या तोंडच कधी नीट नसतं. असं सारखं असं हे करून बसल्यावानी, दुपटून बसल्यावानी. नुसतं बोलतच राहायचं, टोमणं मारतच राहायचं. हे झालं, असं झालं, तसं झालं, ही का केलं, ती का केलं, ती नव्हतं करायचं, ही करायचं होतं, ही असलंच झालं, ते तसलंच झालं, ती तिथंच ठेवलं, ही हिथंच ठेवलं. दिवस उगावल्यापासून. आणि चपला घालून घरात यायचं, पिठाच्या डब्यावर बसायचं, बादल्यांवर बसायचं, जारवर बसायचं. आणि माणूस बोलायला लागल्या गप नुसतं ऐकून घ्यायचं. कॅमेरा चालू आहे तवर गरीबावानी. आणि काय लोकांना वाटतंय तूच बडबड करती आणि दाजी लय गरीब आहेत. मला कमेंट आलता गेल्या वेळेस, लय गरीब आहे तूच बडबड करतीस म्हणत्या. मी बोललेलं तोंड दिसतं आणि मी बोलायला लागला की असं शांत बसायचं, कॅमेरा चालू आहे तवर. आणि मग कॅमेरा बंद झाला का मग चालू करायचं. खरं काय रूपती गरीब गुणाचं.
बघ कोण आहे?
फोडा बरं. आता का बोलत नाही? हां, आता का बोलत नाही? इतक्या वेळ तर लय तोंड चालू होतं. हां, काय झालं? कुणी म्हणे लय गरीब आहे. बोला की आता काय झालं? हां, बसायचं तसलं तोंड करून आणि परत करायचं चालू बडबड करायला. सगळं ओल्लं झालंय पावसाने. हो काय इकडं गळलं नाही, ते काय म्हणतात ते तसं झालंय, पाजरत पाजरत आलंय, सगळं ओल्लं झालंय. चुली पुढंच फक्त कोरडंय थोडं. तर हाय फ्रेंड, मी बनवल्यात बाजरीच्या भाकरी आणि इथं तव्यावर केलंय थोडंसं थोडंसं भाजी केली बटाट्याची आणि हिरवी मिरचीचा ठेचा ही करणार आहे. मस्त वाटतं कधीतरी हिरव्या मिरचीचा ठेचा खायला, मस्त वाटतं.
बाहेर पाऊस पण चालू आहे दमादमाने दमादमाने, जास्त नाही पण टिपकं टिपकं चालू आहे. आणि कढईत कढईत भाजी बनवण्यापेक्षा कधीतरी असं थोडंसं तव्यावर बनवलं ना त्याची वेगळीच चव लागते बरं का खरंच. कुणाकुणाला माहिती, कोण कोण बनवतं का असं. मी तर म्हणजे सारखं नाही बनवत, पण कधीतरी कधीतरी बनवत असते. थोडंसं आपलं तव्यावर केलं ना का त्याची चव जरा वेगळीच लागते. मस्त वाटतं थोडंसं तव्यावर बनवल्यावर. एवढं पुरत नाही बरं का, म्हणजे दिव दुपारा ह्याला पोरंही जेवायला आल्यावर, पण एवढं रोजच नाही, कधीतरी बनवल्यावर छान वाटतं. हाताला पण पोळलं. आणि आता वाटायचा आहे हिरवी मिरचीचा ठेचा पावसा पाण्याचा खायला. मस्त चव लागते खूप लसूण ही घालून.